Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुनम लुनावत यांचे महावीर बँकेचे संचालिकापदी निवड झाल्याबद्दल Mk फाऊंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. पुनम लुनावत यांचे महावीर बँकेचे संचालकपदी निवड झाल्याबद्दल महादेव कोंगनुरे आणि Mk फाऊंडेशनच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी साम्राज्य न्यूज चॅनलचे संचालिका स्वाती मनसावाले, उद्योजक आनंद लुनावत, सावित्री महादेव कोंगनुरे आदी उपस्थित होते. पुनम लुनावत यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन त्यांच्या हातून जनतेसाठी, जे समाजामध्ये जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण जास्तीत जास्त आपल्या बँकेच्या माध्यमातून त्यांची मदत करावी, असे महादेव कोंगनुरे यांनी सांगितले. आज जे मला महादेव कोंगनुरे साहेबांनी घरी बोलवून सत्कार केले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि माझ्या हातून जे काही जनतेच्या हितासाठी करता येईल ते मी करू, असे महावीर बँकेचे संचालिका पुनम लुनावत यांनी सांगितले.
मी मिसेस पूनम आनंद लुणावत, Mk फाउंडेशनतर्फे आज माझा महावीर बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. आमचे तसे Mk फाउंडेशनच्या महादेव साहेबांसोबत खूप जुने संबंध आहेत आणि जसं त्यांनी म्हणले, त्यांनी स्वतः गरिबांसाठी एवढं काम करतात, तर हंड्रेड पर्सेंट आहे की त्यांनी माझ्याकडनं ही अपेक्षा करणार आहे. तर नक्की सरांची अपेक्षा आम्ही पूर्ण करू आणि आमचा जो बिझनेस आहे सिमेंटचा वगैरे, त्यात पण सरांचा जसा कार्य चालतो त्यात आपला सहभाग असतोच. तर नक्की मी सरांना प्रॉमिस करते की शुअरली मी ट्राय करेन की जेवढं आपल्याला हेल्प करता येईल तेवढं नक्की आपण या माध्यमातून करू. धन्यवाद.
गेल्या दहा दिवसापूर्वी आमच्या सागर सिमेंटचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत आनंदजी लुणावत, त्यांचे मिसेस पूनमजी लुणावत भाभी यांचा महावीर बँकेचे संचालकपदी निवड झाल्याबद्दल आज आमच्या घरी त्यांना बोलून शुभेच्छा दिल्या. आज ह्या माध्यमातून भाभीजींना शुभेच्छा देतो. आपल्या हातून जनतेसाठी जे समाजामध्ये जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी आपण जास्तीत जास्त आपल्या बँकेच्या माध्यमातून लोन मिळवून द्यावा, <laughs> एवढंच मी त्यांच्याकडनं मागणी करतो आणि अजून एकदा त्यांना ब शुभेच्छा देतो. धन्यवाद.